यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित कैलासवासी ज्ञानोजीराव साळुंखे हायस्कूल पाटण येथे जमलेल्या मान्यवरांना, गुरुजनांना आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींना नमस्कार.
असं फोटो काढायचा परत असं मधनं मधनं.
सातारा जिल्हा परिषद पंचायत समिती पाटण तसेच कैलासवासी ज्ञानोजीराव साळुंखे हायस्कूल पाटण यांच्या संयुक्त विद्यमाने बावन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आज इथे संपन्न होत आहे. या प्रदर्शनाचे औचित्य साधून आम्ही इयत्ता दहावीतील विद्यार्थी आपणासमोर सूर्यमालेतील ग्रहांविषयीची माहिती थोडक्यात सादर करत आहोत. तसेच महाराष्ट्र शासनाच्या वसुंधरा वाचवा अभियानांतर्गत जनजागृती करत आहोत.
नमस्कार, मी बुध ग्रह आहे. सूर्यमालेतील सर्वात जवळचा असलेला ग्रह मी आहे. माझे सूर्यापासूनचे अंतर पाच कोटी एकोणऐंशी लाख नऊ हजार एकशे पंच्याहत्तर किलोमीटर आहे. मला सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी अठ्ठ्याऐंशी दिवसांचा कालावधी लागतो आणि स्वतःभोवती फिरण्यासाठी एकोणसाठ दिवस लागतात. मी सत्तर टक्के धातू आणि तीस टक्के सिलिका यापासून बनलो आहे. मी एक छोटा ग्रह आहे. माझ्या ग्रहावर कोणताही नैसर्गिक उपग्रह नाही. माझ्या ग्रहावर कोणतीही सजीव सृष्टी नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी शुक्र. मी सूर्यमालेतील दुसऱ्या क्रमांकाचा ग्रह आहे. माझा व्यास बारा हजार एकशे चार किलोमीटर एवढा आहे. मी इतर ग्रहांपेक्षा तेजस्वी दिसतो. माझा पृष्ठभाग हा पृथ्वीप्रमाणेच खडकाळ बनलेला आहे. माझा ग्रह हा कार्बन डायऑक्साईड या विषारी वायूपासून बनला असल्याने माझ्या ग्रहावर कोणती सजीवसृष्टी नाही. पण मी अत्यंत लाभदायक ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. धन्यवाद.
मित्रांनो, प्रश्नांतून शास्त्रांची निर्मिती होते आणि शास्त्रांच्या उत्तरातून शास्त्रज्ञांची निर्मिती होते. आपल्याला तर माहीतच आहे, सूर्यमालेतील तिसरा ग्रह म्हणजे लाडकी पृथ्वी. मी सूर्यमालेतील खडकाळ ग्रहामध्ये सर्वात मोठी आहे. माझी निर्मिती सुमारे चारशे सत्तावन्न कोटी वर्षापूर्वी झाली असावी. माझ्या ग्रहावर जीवसृष्टी आहे अशी संपूर्ण विश्वात मी एकमेव ज्ञात जागा आहे. माझा व्यास बारा हजार सातशे छप्पन्न किलोमीटर इतका आहे व माझे सूर्यापासूनचे अंतर सुमारे चौदा कोटी पंच्याण्णव लाख सत्त्याण्णव हजार सहाशे नव्वद किलोमीटर आहे. मला स्वतःभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास चोवीस तासांचा कालावधी लागतो व सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास तीनशे पासष्ट दिवस लागतात. सूर्यापासून निघालेला प्रकाश माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे आठ मिनिटांचा कालावधी लागतो. मी स्वतः एक चुंबक आहे. वातावरणामध्ये माझ्याभोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण झाले आहे. चंद्र हा माझा उपग्रह आहे. मी अवकाशात निळ्या रंगाची दिसत असल्याने मला ब्ल्यू प्लॅनेट म्हणतात. धन्यवाद.
नमस्कार, मी मंगळ ग्रह आहे. सूर्यमालेतील चौथा ग्रह म्हणजे मंगळ. माझा पृष्ठभाग हा केशरी आणि लाल रंगाचा आहे, कारण तो लोह आणि ऑक्साईडच्या धुळीने तयार झालेला आहे. म्हणून मला लोह प्र असे ग्रह नाव दिले आहे. माझा व्यास हा पृथ्वीच्या व्यासाच्या निम्म्यापेक्षा थोडा जास्त म्हणजे सहा हजार सातशे पंच्याण्णव किलोमीटर एवढा आहे. पृथ्वीच्या मानाने मी पहिला बहिर्ग्रह असल्याने मी आपणास ला रात्रभर देखील दिसतो. माझ्या ग्रहावर कोणतीही सजीवसृष्टी नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी गुरु ग्रह आहे. मी सूर्यमालेतील पाचव्या क्रमांकाचा ग्रह आहे. मी इतर ग्रहांच्या मानाने आकाराने सर्वात मोठा आहे. मी हायड्रोजन व मोठ्या प्रमाणात हेलियम या वायूंपासून बनलेला आहे. माझे वस्तुमान हे इतर ग्रहांच्या वस्तुमानापेक्षा अडीच पट जास्त आहे. तसेच माझा व्यास देखील पृथ्वीच्या अकरा पट जास्त आहे. माझा आकार प्रचंड असल्याने गुरुत्वाकर्षण प्रचंड आहे. इतकेच नाही तर मला स्वतःभोवती फिरण्यासाठी नऊ तास पन्नास मिनिटे एवढा वेळ लागतो. मला कमीत कमी त्रेसष्ट उपग्रह आहेत. मी काही दिवस आकाशात दिसत नाही. माझ्यावर कोणतीही सजीवसृष्टी नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी शनिग्रह आहे. मी सूर्यमालेतील सहाव्या क्रमांकाचा ग्रह आहे. मी मी गुरुग्रहाप्रमाणेच वायुरूपात आहे. मी आकाराने जरी मोठा असलो तरी माझी घनता पाण्यापेक्षा कमी आहे. म्हणजेच मी जरी पाण्यात पडलो तरी पाण्यावर तरंगेल. माझ्या भोवती बर्फ व अंतरिक्ष कचऱ्यापासून बनलेली कडे आहे. त्यामुळे मी देखण्या कड्यामुळे अधिक प्रसिद्ध आहे. मला सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी एकोणतीस वर्षाचा कालावधी लागतो व स्वतःभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी दहा तासांचा कालावधी लागतो. माझ्या ग्रहावर कोणती सजीवसृष्टी नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी युरेनस ग्रह आहे. मी सूर्यमालेतील सातव्या क्रमांकाचा ग्रह आहे. मी पाणी, मिथेन आणि अमोनियाच्या द्रवपदार्थांनी बनलेलो आहे. माझ्या वातावरणात मिथेन असल्यामुळे मला निळा रंग प्राप्त झालेला आहे. माझा व्यास पृथ्वीच्या चार पट जास्त आहे. म्हणजे मी सूर्यमालेतील तीन नंबरचा सर्वात मोठा ग्रह आहे. मला तेरा वलयांच्या संग्रहाने वेढलेले आहे. मी असा एकमेव ग्रह आहे जो माझ्या पृष्ठभागावर फिरतो. मला सत्तावीस ज्ञात चंद्र आहेत. माझ्यावर कोणतीही सजीवसृष्टी नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी नेपच्यून ग्रह आहे. मी सूर्यमालिकेतील आठव्या क्रमांकाचा व सर्वात बाहेरचा ग्रह आहे. मला हिंदीत व मराठीत वरुण असे म्हणतात. माझा शोध एकोणीसशे चौसष्ट साली लागला. मला मला माझे वातावरण मिथेन या विषारी वायूपासून बनले आहे. त्यामुळे माझा रंग निळा झालेला आहे. मी आकारमानाने मोठा आहे, पण सूर्यापासून लांब असल्यामुळे माझ्या ग्रहावर कमालीची थंडी आहे. मला तेरा चंद्र आहेत. माझ्यावर कोणतीही सजीवसृष्टी नाही. धन्यवाद.
यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांना मी स्थान अर्पण व्हावे अशी विनंती करते.
आमच्या संस्थेची प्रार्थना आमच्या विद्यालयाचे सर्व विद्यार्थी गात आहेत. त्याला संगीत साथ दिली आहे आमच्या विद्यालयाचे संगीत शिक्षक श्री गुरव सर आणि विद्यालयाचा संगीत मंच. परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या लेखणीतून उतरलेली सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणजे आमच्या संस्थेची प्रार्थना.